आपली डिश अतिशय अप्रतिम झाली आहे. नमस्कार मंडळी, Khavayanchi Duniyat तुमचं पुन्हा एकदा नव्याने स्वागत आहे. आज आपण बनवणार आहे भुर्जी पाव. तर भुर्जी पाव बनवण्यासाठी मी ते चार पाच अंडे घेतलेत, कोथिंबीर घेतली आहे, अद्रक लसूण घेतलं आहे, ह्याची आपल्याला पेस्ट बनवून घ्यायची आहे. इथे एक टोमॅटो घेतला आहे आणि तीन कांदे घेतलेत मीडियम साईजचे. इकडे तुम्ही बघू शकता मी कांदे बारीक असे कट करून घेतले आहेत, टोमॅटो पण कट करून घेतला आहे आणि अद्रक लसूणची पेस्ट करून घेतली आहे. भुर्जी बनवण्यासाठी मी ते एक कढई ठेवली आहे. कढईमध्ये आपण दोन चमचे तेल टाकून घेतले. आता कांद्यांचं प्रमाण जेवढं असेल तेवढं तुम्ही प्रमाण घेऊ शकता तेलाचं. तेल छान असं गरम होऊ द्यायचं आहे. तेल गरम झालं की मग तेलामध्ये आपण कांदे टाकूयात. तुम्ही बघू शकता तेल इथे छान गरम झालं आहे. आता आपण जे पण बारीक कट करून घेतलेले कांदे आहेत ना, सर्व आता ह्याच्यामध्ये ॲड करूया. अंडा भुर्जीला कांदे कसे भरपूर प्रमाणात घालायचे असेल, त्यामुळे भुर्जी छान होते. आपण आता कांद्यामध्ये थोडंसं सॉल्ट घालून घेऊयात, जेणेकरून कांदा आपला लवकर वाफून निघेल. आता एक दोन ते तीन मिनटं आपण याला वाफून घेऊयात. इकडे बघू शकता आपले कांदे छान असे वाफले आहेत, मस्त असं सोनेरी रंग आलाय कांद्यांना. आता आपण ह्याच्यामध्ये जी अद्रक लसूणची पेस्ट बनवली होती ती आता आपण टाकून घेऊ ह्याच्यामध्ये. इकडे आपण जो लहान टोमॅटो घेतला होता तो बारीक कट करून तो आता ह्याच्यामध्ये आपण ॲड करून घेऊयात. छान असं एकजीव करून घेऊयात आपण. आताच आपण टोमॅटो ॲड केले तर साधारणतः एक ते दोन मिनटं आपण टोमॅटो पण वाफून घेऊयात. आता इकडे मी एक चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर घेतली, एक चमचा घरगुती काळा मसाला, पाव चमचा हळद. आता मसाले आपण छान असे एकजीव करून घेऊयात. मसाले पण आपल्याला छान असे दमवून घ्यायचे कांदा टोमॅटोमध्ये. आता आपण इथे एक ते दोन मिनटं मसाले छान असे वाफून घेऊयात. इकडे मी चार अंडी घेतलेत, आता एका बाउलमध्ये फोडून घेऊयात.
अंडे आधीच आपण बाउलमध्ये इथे फोडून घ्यायचे. जर तुम्ही डायरेक्ट कढईमध्ये टाकला तर त्याचं ते अंड्याचं जे आवरण असेल ना ते त्याच्यामध्ये पडू शकतं, त्यामुळे मी ते आधीच बाउलमध्ये काढून घेते. इकडे बघू शकता आपले मसाले छान असे वाफून घेतलेत आपण. आता आपण जे अंडे बाउलमध्ये फोडून घेतलेत ते ह्याच्यामध्ये टाकून घेऊ. आपण बाउलमध्ये जे अंडे काढून घेतले ते ह्याच्यामध्ये टाकून घेऊ. आता सर्व असं मिक्स करून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम मिडियमच ठेवायची, जास्त हाय पण नाही ठेवायची. बघू शकता आपली भुर्जी रेडी झालेली आहे. आता वरतून भरपूर अशी कोथिंबीर आपण ह्याच्यावर टाकून घेऊयात. अगदी दिसायला मस्त दिसते, खायला पण टेस्टी झाली असेल. लगेचच टाईम न घालवता सर्व करते मी डिश. आपण टेस्ट करूयात. इकडे बघू शकता आपली डिश रेडी झाली आहे. आपली डिश अतिशय अप्रतिम झाली आहे. मी लगेचच टेस्ट करून बघते. तुम्ही पण डिश नक्कीच घरी ट्राय करा. मला कमेंट करून सांगा डिश कशी झाली आहे. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि खव्यांच्या दुनियाला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.